नमस्कार मित्रांनो, आज आपण पीक विम्याची तक्रार कशी करायची ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर आपण बघूयात कशी विम्याची तक्रार करायची. तर सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवरती जायचे आहे. येथे आल्यावर आपल्याला सर्चमध्ये येऊन क्रॉप इन्शुरन्स हे ॲप्लिकेशन सर्च करायचे आहे. ते आपण बघू शकता, क्रॉप इन्शुरन्स सर्च केल्यानंतर आपल्याला येथे ॲप्लिकेशन दिसेल. हे ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करायचे आहे. जर आपण अगोदरच इन्स्टॉल केले असेल तर येथे डायरेक्ट आपल्याला ओपन हे ऑप्शन दिसेल. तर ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपण त्याला ओपन करून घ्यायचे आहे. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्यानंतर ही अशी स्क्रीन दिसेल. तर यामध्ये सर्वात शेवटचं ऑप्शन चेंज लँग्वेज यावरती क्लिक करून आपली भाषा बदलून घ्यायची आहे. तर येथे मराठी यावर क्लिक करून अप्लाय यावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपली भाषा बदल होऊन असे दिसेल. तर यामध्ये तीन नंबरचे ऑप्शन नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा यावरती क्लिक करायचे आहे. आता परत असे दिसल्यावर पीक नुकसान यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे आणि यातले सर्वात प्रथमचे ऑप्शन पीक नुकसानीची पूर्वसूचना यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. यावर क्लिक केल्यावर आपल्याला मोबाईल नंबर विचारेल, तर येथे आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकून समोर हंगाम विचारेल. या हंगामामध्ये आपल्याला खरीप हे ऑप्शन निवडायचे आहे. यानंतर वर्ष दोन हजार चोवीस हे निवडून योजनेमध्ये आपल्याला दोन योजना दाखवेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि weather based crop insurance scheme. तर आपल्याला येथे प्रधानमंत्री फसल विमा योजना निवडून राज्य यामध्ये आपले महाराष्ट्र हे राज्य निवडून घ्यायचे आहे व निवडा या बटनावरती खाली क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला नोंदणीचा स्रोत विचारेल. यामध्ये आपण जर बँकेकडून विमा भरला असेल तर बँक निवडा, सी एस सीमार्फत भरला असेल तर सी एस सी निवडा किंवा स्वतः भरलेला असेल तर फार्मर ऑनलाईन निवडा. आपण येथे आता सी एस सीमार्फत विमा भरलेला असल्यामुळे आपण सी एस सी या ऑप्शनला क्लिक करणार आहे व खाली तुमच्याकडे अर्ज ऑब्लिक पॉलिसी क्रमांक आहे का, तर या समोरील बटनाला आपल्याला ते क्लिक करायचे आहे आणि खाली आपला पावतीवरती क्रमांक जो आहे तो पावतीवरचा क्रमांक झिरो चाळीस बारा बहात्तरने जो सुरुवात होतो तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि यशस्वी यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पॉलिसी क्रमांक दाखवेल, त्या बॉक्सला आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. या बॉक्सला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपले सर्व पिके भरलेले इथे दाखवेल.
यामध्ये आपल्याला ज्या पिकाची तक्रार द्यायची आहे त्यावर क्लिक करून घटनेचा प्रकार यावरती क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला भरपूर सारे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये आपले पिकाचे नुकसान कशामुळे झाले ते प्रकार इथे निवडायचा आहे. तर आता जास्त पावसामुळे नुकसान झालेले आहे तर आपण येथे स एक्सेस रेनफॉल हा प्रकार निवडणार आहोत. तर येथे एक्सेस रेनफॉल यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर घटनेचा दिनांक टाकायचा आहे. ज्या दिवशी आपल्या पिकाचे नुकसान झाले त्या दिवसाची तारीख येथे टाकायची आहे. ही तारीख टाकताना एक लक्ष असू द्या, आपण जी तारीख टाकत आहोत ती दोन दिवसापेक्षा जास्त जुनी नसावी, कारण नियमानुसार बहात्तर तासाच्या आतमध्येच आपल्याला तक्रार द्यावी लागत असते. त्यामुळे तारीख टाकताना ही दोन दिवसामधलीच टाकावी. तर आपण येथे आता काल पाऊस पडून नुकसान झालेले असल्यामुळे कालची तारीख येथे टाकणार आहे. तर आता आपण येथे कालची एकोणावीस या तारखेवर क्लिक करून ठीक आहे यावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा विचारित आहे. तेथे आपल्याला आपल्या पिकाची जी स्टेज आहे ती स्टेज निवडायची आहे, स्टँडिंग, हार्वेस्टिंग किंवा कट अँड स्प्रेड. तर आपले पीक सध्या उभे आहे त्यामुळे आपण स्टँडिंग क्रॉप निवडणार आहोत. व त्यानंतर आपल्या पिकाचे या पावसामुळे किती टक्के नुकसान झाले आहे ते अंदाजे नुकसान येथे टाकायचे आहे. तर आपण आता येथे नुकसान टाकून घेऊ. त्यानंतर खाली शेरा, यामध्ये आपण काही शेरा टाकू इच्छित असल्यास टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालतो. त्यानंतर आपल्याला खाली फोटो अपलोड करा यावरती क्लिक करायचे आहे. फोटो अपलोड करा यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला काही परमिशन फोन आपल्याला मागेल, तर त्या परमिशन अलाऊ करायच्या आहेत. या सर्व परमिशन आपण अलाऊ केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या नुकसानग्रस्त पिकाचा फोटो घेण्यासाठी कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्याच्यानंतर आपण आपल्या नुकसानग्रस्त पिकाचा एक फोटो काढून राईट या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. जो राईटसारखं चिन्ह दिसेल त्यावर क्लिक केल्याच्यानंतर खाली आपल्याला व्हिडिओ अपलोड करा असे ऑप्शन दिसेल. तर यामध्ये आपण व्हिडिओ देखील अपलोड करू शकता. जर व्हिडिओ अपलोड नसेल करायचा तरीही काही अडचण नाही. इतकी सगळी माहिती भरल्यानंतर सर्वात शेवटी खाली सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक डॉकेट I D मिळेल, तो डॉकेट I D आपण जपून ठेवायचा आहे आणि त्यानंतर ठीक आहे यावरती क्लिक करायचे आहे. अशाच प्रकारे दुसऱ्याही पिकाचे आपल्याला तक्रार द्यायची आहे. जितके पिकं आपण भरले असेल तितक्या पिकाची प्रत्येकी वेगवेगळी एक तक्रार आपल्याला द्यावी लागत असते.
या व्हिडिओमधील माहिती ही आपल्याला नक्की आवडली असेल अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ आपण सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचून त्यांना पीक विम्याची तक्रार कशी करायची हे नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.